ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बार्शीकर रहिवाशी संघटना व सर्व मित्र मंडळाच्या सहकार्याने भव्य स्वराज चषक अंडरआर्म ओपन टर्फ क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. उल्हासनगर कॅम्प चार मधील सी स्टार गार्डन येथे सूरज कारकर यांच्या वतीने भव्य टर्फ अंडरआर्म स्वराज्य चषक क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात पार पडली. स्पर्धेमध्ये उत्कृष्ट बारा संघांनी सहभाग घेतला. प्रथम क्रमांक बावीस हजार दोनशे बावीस रोख व आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक अकरा हजार एकशे अकरा रुपये रोख व आकर्षक चषक देण्यात आला. स्पर्धा यशस्वी पार पाडण्यासाठी आयोजक सूरज कारकर यांनी व संयोजक संदीप गरड यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी सूरज बापू कारकर, संदीप गरड, विजय गायकवाड, नामदेव गरड, अजय मडके, बंटी देशमुख, जय कारकर, आकाश कारकर, अशोक गरड, प्रदीप दिलीप गरड, प्रदीप भारत गरड, विवेक गाडे उपस्थित होते.
आम्ही दरवर्षी आज आमचा स्वराज्य चषक दोन हजार पंचवीस पर्व दुसरे. सर्वप्रथम मी सर्व खेळाडूंचे आणि मान्यवरांचे स्वागत करतो. आम्ही हा चषक अ, एका वार्डापुरता सीमित ठेवलेला आहे. ह्या ह्या वर्षी त्या वार्डातून टोटल आम्ही बारा टीमा बोलवलेल्या आहेत. बारा टीमा म्हणजे शिवनगर, भीम कॉलनी, चौदा नंबर, परत ओ टी सेक्शन, श्रीरामनगर, अठ्ठावीस सेक्शन, गीता कॉलनी, बंजारा कॉलनी, वाल्मिकी नगर अशा एका प्रत्येक अ, म्हणजे विभागातून आम्ही एक एक टीम मागवलेली आहे, जेणेकरून प्रत्येक खेळाडूंना हा अ, म्हणजे प्रोत्साहन देण्यासाठी आणि सगळ्या युवा पिढीला एकत्र करण्यासाठी म्हणून आम्ही कुठलीही राजकीय राजकीय हेतू न ठेवता आणि राजकीय वारसदार न आणता इथे आम्ही हा सामना आयोजित केलेला आहे. तरी मी सर्व युवा पिढीला हेच सांगेल की सर्व एकत्र राहून आपल्या समाजाला आपल्याकडून काय देता येईल यासाठी जेवढा जितका देता येईल तेवढा आम्ही प्रयत्न करू. यासाठी हा एक छोटंसं आयोजन आहे की सगळेजण एकत्र आले पाहिजे. विविध पक्ष असो, मित्र असो, कुठल्या संघटना असो, आम्ही मी सगळ्यांना एकत्र करून ह्या अ, स्वराज्य चषकचं ऑर्गनाईज केलेलं आहे. बारा संघांनी सहभाग घेतलेला आहे. आता तुम्ही बघतायत, अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद संघांकडून भेटतोय. लोक, प्रेक्षकही चांगल्या अ, अ, बघण्यासाठी उत्सुकता खूप आहे प्रेक्षकांना मॅच बघण्यासाठी. आज अ, इंडिया आणि न्यूझीलंडची फायनल मॅच पण आहे, तर त्याबद्दल पण उत्सुकता भरपूर आहे लोकांना. लवकरात लवकर मॅच अ, सामना संपवून आम्हाला पण आनंद आहे की बाबा की आज आमचे इंडिया जिंकावी, यासाठी पण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.